ऐन दिवाळीत पुण्यात नवा वाद, शनिवार वाड्यावर पोलीस बंदोबस्त वाढवला, 8 दिवसांचा अल्टिमेटम. पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यावर पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. वाड्यामध्ये असलेल्या कबरीच्या बाहेर हा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. 2 दिवसांपूर्वी शनिवार वाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या विरोधात पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये महिलांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. रविवारी हिंदू संघटनांनी आणि भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी या कबरीविरोधात आंदोलन केलेलं होतं. हिंदू संघटनांकडून ही कबर हटवण्यासाठी 8 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आणि या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने बंदोबस्त वाढवला. शनिवारवाडा हा आमच्या विजयाचे प्रतीक आहे, त्यामुळे या ठिकाणी ज्यांनी येऊन नमाज पठण केलं आहे त्या जागेचं शुद्धीकरण आम्ही शिववंदना करून करणार आहोत. असे काम करत असाल तर इथून पुढे खपवून घेतलं जाणार नाही. येथे आम्ही आत्ता शिववंदना करण्यासाठी एकत्र आलो आहोत, येथे हिंदू धर्मात चालेल असे खासदार मेधा कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.